एसटीचा व्हिडिओ व्हायरल. बघा एसटीच्या कंडक्टर आणि ड्रायव्हरला किती त्रास सहन करावा लागतोय. पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपले मत कमेंटमध्ये कळवा.
एसटी महामंडळ असतं म्हणजे आमच्या आईवर उडाय नाही ठेवला.
तुला आडव आड लेफ्टला लेफ्टला ओव्हरटेक करायची गरज काय?
येडा जाऊन यास पुढे सिंगल रोड आहे. हा, लेफ्ट लेफ्ट निघालतो गाडी.
लेफ्टने ओव्हरटेक करायची गरज काय तुला?
काय म्हणली?
तुला लेफ्टने ओव्हरटेक करायची गरज काय? राईटने यायचं ना, लेफ्टने आला होतास.
कुठून आलतो आम्ही? तिथं ऐक ना, तसे व्हिडिओ व्हिडिओ आम्हाला नको सांगू.
डबल लोड होता, तू किती स्पीडने होता?
हा हा
काय तुला वाटत असं आम्ही व्हिडिओ व्हिडिओ काढले म्हणजे आम्ही एसटी महामंडळातली जास्त तसं नको सांगू आम्हाला.
हा हा, मग तो काय लायसन काढला का रस्ता अडवायचा?
बाहेर.
तो लायसन अडवायचा रस्ता काढलाय का?
हा, ये बाहेर, बाहेर ये. तू काय लावड्या तू
रस्ता
ऐक ना, तू
ऐक.
हा हा
कोयता काढला ना, ये बाहेर.
हा, ये बाहेर.
चल ना पुढं,
ये की बाहेर,
ये बाहेर.
पुढं चल ना, पुढं
कोयता काढ.
हा, ये बाहेर.
चल ना, तुला दाखवतो ना.
ये बाहेर.
ये ना गाडीत ये, ये इकडं गाडीत ये, गाडीत येतो, ये ये इकडं गाडीत येतो.
ये बाहेर. तू कोयता काढलाय ना, ये. ये की कोयता काढलाय ना, ये.
कोयता आहे का ह्यो?
ये इकडे.
कोयता आहे
ये, ये, ये बाहेर.
ये इकडे.
हे, कोयता आहे का ह्यो?
हा, नाही काढलाय ना, ये.
आण.
हा तू ये गाडीत ये, चल चल.
नाही, व्हिडिओ काढू.
ये.
लावड्या आम्ही पण जगता पण बोलला दे ना ही सारखं.
हा हा हा
आम्ही बी जगता.
हा, ये बाहेर.
या बाहेर ये, तू व्हिडिओ काढतोय ना
चल.
हा हा
कोयता तुझ्या गाडी.
अरे मारता तुम्ही असं रस्त्यावर येडा
ए तुझ्या
हे बघ,
बघ दिन ठेवून ये.
हा, ये बाहेर.
शिवी देतोय का?
हा, ये.
शिवी देतोय का तू?
ये इथे बाहेर.
तू शिवी देतोय का?
ये बाहेर.
शिवी देतोय तू?
ये की बाहेर ये.
चटणी वाट येऊन नाही देणार माझं.
काहीच करू नको आता तू. चल पो पोलीस स्टेशनला चल आता तू, चल.
ए, बोलो.
की बाहेर ये.
हा
ये ये हान हान ये ये.
काय
हा ना, हा ना,
टाक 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 की
ओढ नको बरं का, पहिले सांगतो.
हा ना,
टाक टाक टाक
काय
हा.
टाक की टाक टाक की टाक टाक की लाव ये की टाक मग टाक
वरतोय का तू? वरतोय का? वरतोय का तू? हा
ये की टाक.
वरतोय का तू?
ओढू नको बरं का, पहिले सांगतो.
अरे ज्या काढतो काय आम्हाला?
हा कोयता आहे का गाडीत? गाडीत कोयता आहे का?
शिस्तीत जा.
ऐक ना,
ये की ये टाक टाक की
गाडीत कोयता आहे का?
ऐक ना, थांब एक
अरे शिस्तीत जा सांगतो ना.
हा
टाक की.
साहिल, एक मिनिट. साहिल, एक मिनिट. ऐक ना, तुला वाटत असेल ते व्हिडिओ पिडिओ काय
हा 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 चल
काय.
तुला काय करायचं ते कर.
चल ना,
ये कोयता काढ, ये ये ये
हा, चल सासवड पोलीस स्टेशनला ना, चल.
हा, चल
चौकीला चल.
हा, चौकीला चल.
चल.
ए थांब, ए तू माझ्या गाडीत चल, याला तुझ्या गाडीत बस, तूच माझ्या गाडीत चल, चल माझ्या गाडीत.
हा, चल.
तुझ्या गाडीत जम आहे ना, तू कोय ही काढली आहे ना, तू
मी मी इथं बसतो. हा,
हा
माझ्या तू माझ्या गाडीत चल, याला मी त्या ह्याच्या गाडीत बसवतो.
लावड्या चौदा हजार पगार राव थांबतोय
चल ना तू, चल ना,
लावड्या.
ऐक की, ऐक ना, ए तू व्हिडिओ काढलाय ना, तू माझ्या गाडीत चल, याला ते ह्या एसटीत बसवतो.
चल ना. हा
चल
हा चल
चल तू ये गाडी.
ये इकडे, चल ये की इकडे, ये की इकडे, चल.
हे घे त्याला गाडी.
चल ना पुढं पोलीस स्टेशनला चल ना.
ऐक ना, ऐक ना,
चल चल बस.
आणि तुम्हाला आम्हाला
हा, चल ये थांब. ए
त्याला
पाच हजार.
पाचशे थांब, त्या गाडीत
गाडी दे.
हा
बस, पाचशे
हे घे, ये गाडी चल.
हा, बोल.
त्या गाडीत बस.
त्या गाडी दम आहे ना, चल घे.
ये चल इकडे, ये चल तू ये लाव इकडे, की तू इकडे लाव
चल दोघं या गाडीत या, गाडीत या, चल तू गाडीत ये, चल तू गाडीत ये.
तू गाडी दे.
तू इकडे ये. ए थांब, त्याने व्हिडिओ काढलाय त्याला.
अरे गाडी दे.
ए तो आला ना तुझ्या गाडीत,
थांब थांब,
अरे तू तो गाडी चल.
तू ये इकडे. ए ये तू,
तू गाडी
चल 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 गाडीत चल तू.
थांब रे थांब, ये तू इकडे, ये तू इकडे,
वरतोय का? चल ना पोलीस स्टेशनला
ऐक ना,
ये
चल ना.
मला काय म्हणायचं, थांब, तो
इकडे, ये
हा
नाव काय एवढं सांग.
ये इकडे थांब.
कोणाचं?
कुठल्या गावचा आहे ना?
अरे असू दे काही नाही, चल.
ऐक ना.
ए इथं
हा
अरे कुठल्या गावचा असू
माग ये.
हा
तुझ्या जरांडे पशी चल, ये तुझ्या
दे, चल.
हा, सगळी उभी कर.
जरांडेच्या गॅरेज पशी,
हा, ये.
हा ये ये.
जरांडेच्या गॅरेज.
चल चल घे पुढं चल.
हा, ये.
गाडी घे पुढे चल.
काय याला गाडी?
ऐक ना, थांब, थांब, तू गाडीत बस, तू गाडीत बस, तू ये.
अरे गाडी कुठे घे सांगतोय.
तू चल गाडी चल ना.
तू ये, ऐक ना, तो गाडीत बसला, तू
तुझ्या गाडीत किती दम आहे बघू दे.
हा नाही नाही, काय कारण आहे मला कारण काय आहे?
माझ्या गाडीत चल की.
चल ना पोलीस स्टेशनला चल ना, चल ना पुढं चल ना.
त्याच्या गाडीत नंबर घे.
हा हे काय घेतलाय एम एच बारा वाय ए एकोणतीस नव्याण्णव.
घे घे घे.
चल
घे, ऐक, गाडी
चल चल.
गाडीचा नंबर घे.
हा हा
काय नाही नाही ह्याला घ्यायचं खाली.
ए राम.
काय नाही, ह्याला चौकीला लावून हाणायचा.
चल चल ए, तू इकडे.
हा, ये चौकीला.
लावड्या तू सरकारी म्हणजे उडतो का आमच्या?
इकडे चौकीला शूटिंग काढली आहे ना, ये ये बाहेर.
शूटिंग काढली इकडे की शूटिंग काढले नाही, इकडे ये.
हा, ये बाहेर यांनी. ये ये बाहेर.
ये इकडे ये. शूटिंग काढले ना तू इकडे ये इकडे चल.
हा, ये बाहेर.
कोयता काढल्या तुला दाखवतो, ये इकडे.
नाही, जाऊ पलीकडून जा रे.
ये की इकडे ये.
ये की बाहेर.
ये इकडे, चल.
चल पोच आणि तो
नाही,
अरे ह्याच्या आईची
मला
त्याचा मोबाईल फोडीन मी.
पुच्ची आमची चुकी होती का?
तो
पाटील ऐका ना, मी काय सांगतो.
चल डिलीट.
ए, थांब, थांब.
चल डिलीट.